नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हिस्ट्री विथ मिस्ट्री या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे माझ्या व्लॉगचा फर्स्ट डे. आज मी तुम्हाला घेऊन आले आहे छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुलच्या हरसिद्धी देवीच्या दर्शनासाठी. येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाची श्रद्धा वेगळी आहे आणि म्हणतात माता मनापासून केलेली प्रार्थना नक्की ऐकते. चला तर मग या पवित्र ठिकाणाचे दर्शन घेऊन सुरुवात करूया आपल्या फर्स्ट व्लॉगला. मंदिराचा इतिहास अनेक वर्षांचा जुना असून पिढ्यानपिढ्या श्रद्धा जपली गेलेली आहे. ठोस लिखित ऐतिहासिक नोंदी कमी असल्यास तरी लोकांच्या सांगण्यानुसार देवीने गावाचे अनेक वेळा संकटापासून रक्षण केले आहे. असे मानले जाते प्राचीन काळात विक्रमादित्य नावाचा राजा राज्याभिषेकाच्या काळात होता, तेव्हा ते हरसिद्धी देवीचे उपासक होते. एका यात्रेत ते Harsul येथे आले होते. तेथील परिसर त्यांना आवडला आणि त्यांनी येथील देवीसाठी मंदिर उभं करायचं ठरवलं. मंदिर बांधण्याचे काम दगडी बांधकाम पद्धतीने झाले असे म्हटले जाते की पाच वर्ष लोटून हे मंदिर तयार झालं. मंदिरातील देवीची मूर्ती सुमारे चार फूट उंच आहे आणि ती मूर्ती मध्य प्रदेशमधील कारागिरांनी बनवली आहे. हरसिद्धी देवीचे मेन मंदिर हे मध्य प्रदेशमध्ये आहे. किती सुंदर अशी मूर्ती ही देवीची आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे ह्या मंदिराचं. आणि खाली महादेवाची पिंड पण आहे. मंदिर परिसराच्या बाजूला अनेक देवांचे मंदिर आहे. तसेच मंदिराच्या गाभाऱ्यात सूर्यकुंड, चंद्रकुंड, रामकुंड पण आहे. लक्ष्मीनारायण मंदिर, सती मंदिर, महादेव नंदी, दक्षिणमुखी हनुमान मंदिर, गणपती मंदिर, संत गाडगे बाबा मंदिर असे अनेक मंदिरं इथे आहे. मंदिराच्या बाजूलाच तिथे सेवेकरी सुद्धा राहतात. ते रात्रंदिवस देवीची सेवेसाठी तिथेच असतात आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर सगळा स्वच्छ सुद्धा ठेवतात. आपण मंदिराची अजून माहिती घेण्यासाठी इथल्या एका आजींना सुद्धा भेटलो आणि त्यांना काही प्रश्न सुद्धा विचारले.
कुंड.
काशीचं काशीचं पदर आहे या कुंडात, त्या कुंडात, त्या तिकडे कुंडात रेणुका माताचं मंदिर आहे, मरते माता.
असतं का उन्हाळा, हिवाळा, पावसाळा?
हा, पाणी आम्ही विचारायचो. आणि या इथे महादेवाचं मंदिर आहे मधी पाण्यामध्ये.
हा.
त्या तिकडे पलीकडे महादेव आहे, भरपूर महादेव आहे. त्या तिकडे महादेवाचं मंदिर.
त्या आजींनी आपल्याला सांगितलं, तिथले जे कुंड आहे, सूर्यकुंड, चंद्रकुंड, रामकुंड, तिथलं पाणी कधीच संपत नाही आणि तिथे किती मंदिर आहे हेही त्यांनी आपल्याला सांगितलं. हे आहे तिथले गणपती मंदिर, जे हरसिद्धी मातेच्या मंदिराच्या बाजूलाच आहे. खूप मोठा परिसर हा असा मंदिराच्या आजूबाजूला आहे. लोकांना बसायला जागा सुद्धा इथे आहे. पाण्याची सुद्धा इथे सोय केली आहे. आणि नवरात्रीमध्ये इथे देवीची यात्रा सुद्धा असते, ती सुद्धा याच परिसरामध्ये भरते. हे आहे इथलं महादेव मंदिर. येथील पिंड पूर्ण पाण्यामध्ये आहे. याला पाताळेश्वर महादेव मंदिर असं सुद्धा म्हणतात. तसेच संत गाडगे बाबा, जानकीराम बाबा यांचे सुद्धा मंदिर इथे आहे. तर हे आहे हर्सुल येथील पूर्ण हरसिद्धी मातेचे मंदिर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच मंदिर ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you for watching.